नमस्कार मित्रांनो, आज आपण सोयाबीनची उगवणशक्ती तपासणार आहोत. उगवणशक्ती तपासण्याची योग्य पद्धत तुम्हाला मी आज दाखवणार आहे, प्रॅक्टिकली तुम्हाला करूनसुद्धा दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक सुती पोतं आणि सुती पोत्याला सुरुवातीला आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जसं आपण ओलं करत आहोत त्या पद्धतीने तुम्हाला ओलं करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, तर आपण आता सोयाबीनची उगवणशक्ती तपासणार आहोत. त्यासाठी आपण हे सुती पोतं घेतलेलं आहे, सुती पोतं, आणि त्याच्यामध्ये आपण 100 बिया घेतले आहे. 100 बिया या पद्धतीने आपल्याला टाकायचे आहे आणि आपल्याला 3 दिवसानंतर याचं उगवणशक्ती बघायचं आहे. तर या पद्धतीने
सोयाबीनच्या एकूण आपल्याला 10 रांगा करायच्या आहेत, म्हणजे 100 बियाणे आपल्याला या पद्धतीने व्यवस्थितरित्या टाकायचं आहे. सोयाबीन घरचं असो वा बॅगचं असो, आपण सोयाबीनची उगवण शक्ती तपासली पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापलं बियाणं जे आहे हे या पद्धतीने उगवण शक्ती त्याची तपासा, जेणेकरून आपली दुबार पेरणी जी आहे होणार नाही. बियाणं बॅगचं असलं तरी तुम्ही तपासा आणि शक्यतोवर बियाणं निवडताना त्याच्यामध्ये तुम्ही बॅग जरी घेतली असेल तर तुम्ही ते बॅग फोडल्यानंतर त्यातील जे खराब बियाणं आहे ते हातानं जसं आपण घरी तांदळामधील खडे जसं आपण वेचून काढतो तसे आपल्याला फुटकं बियाणे किंवा मग खराब बियाणं त्या ठिकाणी निवडून वेगळं करायचं आहे. म्हणजे आपल्याला जे बियाणं आपण टाकणार आहोत ते 100% बियाणं उगवलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला नियोजन जे आहे हे करायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला 100 बिया हे आपल्याला घ्यायचे आहेत. याच्यामध्ये 100 बिया घेतलेल्या आहेत, काही कमी जास्त असते त्याच्यामध्ये, पण बियाणं 100 आहे. तर याला हे या पद्धतीने गोल करायचं आहे, या पद्धतीने गोल करायचं आहे. बघू शकता आता समोर कॅमेरा. या पद्धतीने पूर्ण गोल करायचं आहे आणि याला सुतळीने बांधून घ्यायचं आहे.
या पद्धतीने याला गोल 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 गुंडाळून घेतले आहे आणि दोन ठिकाणी याला सुतळीने बांधून घेतले आहे. आणि याच्यावर सकाळ आणि संध्याकाळ 2 वेळेस याच्यावर हलकं हलकं पाणी मारायचं आहे आपल्याला आणि शक्यतो हे सावलीला ठेवायचं आहे आपल्याला. आणि 3 दिवसानंतर याची उगवण शक्ती जी आहे हे आपण बघणार आहोत. एकूण उगवण शक्ती किती झाली, 100 दाणे टाकलेले आहेत, 100 पैकी किती दाणे उगवतात हे आपल्याला याच्यावरून तपासता येते.